मी मनापासून अभिनंदन करतो फडणवीस साहेब संत तुकारामांच्या वाणीतून एक अभंग आलेला आहे की अमृताहुनी गोड तुझे नामदेवा आता संतांच्या वाणीतूनसुद्धा आपलं नाव इतक्या गोड पद्धतीने घेतलं गेलेलं आहे त्यामुळं पुढच्या काळामध्ये काम करत असताना तुम्ही विरोधी पक्षाला गोड पद्धतीची वागणूकच द्याल अशी विनंतीसुद्धा मी आज या ठिकाणी आपल्याला करतो आणि फडणवीस साहेब अमृताहुनी गोड मी मुद्दामच म्हटलं कारण पुराणामध्ये सुद्धा अमृताला एक वेगळं महत्त्व होतं आणि आजही अगदी मी आपल्याला फडणवीस साहेब विनंती करेन की विरोधी पक्षाला पक्षालासुद्धा आपण सहकार्य कराल आदरणीय शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील